यहोवा देवाने स्वर्ग व पृथ्वी निर्माण केली व माणसाला जगण्यासाठी निरनिराळ्या वनस्पती निर्माण केल्या. फारोच्या दासांतून इस्राएल लोकांना काढल्यानंतर चाळीस वर्ष आकाशातून त्यांना मन्ना दिला. तसेच येशू ख्रिस्ताकडून शुभवर्तमान ऐकण्यासाठी व आरोग्य मिळण्यासाठी आलेल्या पाच हजार लोकांना येशू ख्रिस्ताने यहोवा देवाकडे केलेल्या विनंतीमुळे यहोवा देवाने दोन मासे व पाच भाकरीवर आशीर्वाद दिल्यामुळे पाच हजार लोक जेवून तृप्त झाले व बारा टोपल्या उरल्या. यहोवा एकच देवाला भजल्यास आपणाला काही उणे पडणार नाही. मत्तय अध्याय चौदा ओवी तेरा ते एकवीस. बाप्तिस्मा करणारा योहानाच्या वधाचा वृत्तांत शिष्यांनी येऊन येशूला सांगितला. मग हा वृत्तांत ऐकून येशू तेथून निघून तारवांतून रानातल्या जागेत एकीकडे गेला आणि हे ऐकून समुदाय त्याच्यामागे पायी गेले. मग येशूला मोठा समुदाय पाहून त्याचा कळवळा आला आणि त्यांच्यातील जे दुखणेकरी व आजारी होते त्यांना येशूने बरे केले. आणि संध्याकाळ झाल्यावर येशूचे शिष्य त्याला म्हणाले, ही जागा रान आहे आणि संध्याकाळ झाली आहे, लोकांनी गावामध्ये जाऊन अन्न विकत घ्यावे म्हणून समुदायाला सांग. परंतु येशू त्यांना म्हणाला, त्यांना जायची गरज नाही, तुम्हीच त्यांना खायला द्या. तेव्हा शिष्य त्यांना म्हणाले, पाच भाकरी व दोन मासे याशिवाय आमच्याजवळ काही नाही. तेव्हा येशू त्यांना म्हणाला, ते माझ्याकडे आणा. मग येशूने समुदायाला गवतावर बसायला आज्ञा केली व त्याने त्या पाच भाकरी व दोन मासे घेऊन सर्व आकाशाकडे दृष्टी लावून त्याचा बाप यहोवा देव याच्याकडे त्याच्यावर आशीर्वाद मागितला. नंतर त्याने भाकरी मोडून शिष्याने दिल्या व शिष्याने त्या समुदायास दिल्या आणि ते सर्व जेवून तृप्त झाले. मग येशूने यहोवा देवाच्या आशीर्वादाने बाकी राहिलेल्या भाकऱ्या जमा करून त्यांनी बारा टोपल्या भरल्या. आणि तिथे जेवणारे तर बायका व मुले सोडून सुमारे पाच हजार पुरुष होते. म्हणजेच यहोवा देवाच्या आशीर्वादाशिवाय सर्वांना अन्न मिळणार नाही. आज जगामध्ये ख्रिस्त सभा यहोवा देवाचे नावसुद्धा घेत नाही. यहोवा देवाने दिलेली पहिली आज्ञा, एकच देवाला भज व मूर्तीपूजा करू नको. आपण संतांच्या मूर्त्या बनवून त्याला भजतो व त्याच्याकडे प्रार्थना करतो. यहोवा देव म्हणतो, मेलेल्या माणसाच्या आत्म्याने तुम्ही ऐकू नका, त्यांचे मी ऐकत नाही. मत्तय अध्याय दहा ओवी एक. तेव्हा त्याने आपल्या बारा शिष्यास आपल्याजवळ बोलावले आणि त्यांना अशुद्ध आत्म्यावर अधिकार दिला, म्हणजे त्यांना काढून टाकायला आणि सर्व प्रकारची दुखणी बरे करायला अधिकार दिला. यशया पाच अध्याय पाच ओवी पाच सात व दहा. इस्रायल हा देवाचा द्राक्षमळा आहे, परंतु इस्रायलाने यहोवा देवाची स्तुती आराधना न करता अन्य देवाची पूजा केली. तेव्हा यहोवा देव म्हणतो, की मी त्यांचे कुंपण काढून टाकीन, म्हणजे त्यांना खाऊन टाकले जाईल. मी त्यांची भिंत मोडीन, म्हणजे त्यांना तुडवले जाईल. आणि मी तो देश उजाड करीन, त्याच्यामध्ये काट्याची झाडे व काटेरी झाडे त्यांत उगवतील. आणि मी त्यावर पाऊस पडू नये म्हणून मेघांना आज्ञा करीन. कारण इस्राएलचे घराणे सैन्याचा यहोवाचा द्राक्षमळा आहे. सैन्याचा यहोवा यशयाच्या कानात म्हणतो, या लोकांनी पुष्कळ मोठी व उत्तम घरे रहिवाशाकरता होऊन खचित ओसाड पडतील. कारण दहा बिघे द्राक्षमळा केवळ एक मणभर रस देईल आणि एक मणभर बी केवळ एक पायली उपज देईल. म्हणजे आज जी गरिबी वाढली आहे व काही ठिकाणी ओसाड पाऊस नाही, तर काही ठिकाणी अतिवृष्टी व ढगफुटी होऊन अन्नाची नासाडी होत आहे. त्यामुळे राहणाऱ्या लोकांना फार त्रास होत आहे. आणि आज जगभर अन्नाचा तुटवडा आहे, कारण आपण सर्वांनी एकच यहोवा देवाला सोडून अनंत संत बनवले आहेत, त्यांची आराधना चालू आहे. परंतु आज यहोवा देवाची आठवण किंवा नाव घ्यायला लाज वाटते. त्याकरिता यहोवा देवाने यशया संदेष्टाच्या कानात सांगितले की ते पूर्ण करायला लागला आहे. कारण ज्याला यहोवा देवाने ऐश्वर दिले आहे त्याच्याकडून मदतीची अपेक्षा करतात. आज जगातील कुठचेही सरकार मानवजातीला अन्न देऊ शकत नाही. अमेरिकेपासून तर अगदी गरीब देशापर्यंत हीच परिस्थिती आहे. त्याला एकच उपाय आहे, एकच यहोवा देवाला सर्वांनी भजायला पाहिजे, कारण त्याने स्वर्ग आणि पृथ्वी निर्माण केली, त्याच्यात राहणारे सर्व मानवजात व अन्य प्राणी निर्माण केले, जेणेकरून यहोवा देवाची स्तुती आराधना करावी. लेवी अध्याय सव्वीस ओवी तीन. जर तुम्ही माझ्या नियमात चालाल आणि माझ्या आज्ञा पाळून त्याप्रमाणे कराल तर मी तुम्हाला पाऊस त्याच्या नेमलेल्या काळात देईन व भूमी आपले उत्पन्न घेईल देईल. अनुवाद अठ्ठावीस ओवी एक ते दोन. आणि असे होईल की यहोवा तुझा देव याच्या ज्या सर्व आज्ञा मी आज तुला आज्ञापितो त्या जपून पाळण्यास जर तू प्रयत्नपूर्वक त्याची वाणी ऐकशील तर यहोवा तुझा देव तुला पृथ्वीच्या साऱ्या राष्ट्राच्या वरती उंच करून ठेवील. आणि तू जर यहोवा तुझा देव याची वाणी ऐकशील तर हे सर्व आशीर्वाद तुझ्यावर येऊन तुला गाठतील. ह्यावरून आपण एकच यहोवा देवाला भजूया, त्याने व येशू ख्रिस्ताने दिलेल्या आज्ञा व नियम पाळूया, म्हणजे आपल्याला काही उणे पडणार नाही. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God, hallelujah.